नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहोत. ऑक्टोबर हप्ता GR आलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर हप्त्याचा GR live बघणार आहोत. तर ऑक्टोबर हप्त्याचे 1500 रुपये लवकरच सर्व लाडक्या बहिणींना तुमच्या बँक खात्यामध्ये हे DBT होणार आहे. तर ऑक्टोबरच्या हप्त्याचा हा नवीन GR आलेला आहे. सर्व लाडक्या बहिणी खूप खूप बाकीचे पण अनेक असे महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी मला सर्व लाडक्या बहिणी कमेंट करा की तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला का? जर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा जर हप्ता आलेला असेल तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता नक्की मिळेल. लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका, खुश राहा, सदैव खुश राहा आणि आनंदी राहा. काय आहे GR बघा, GRची मी तुम्हाला इथे दिनांक दाखवत आहे. खाली बघा 29 ऑक्टोबर 2025 म्हणजे आजच हा GR आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत आणि शासन निर्णय, वित्त विभाग वगैरे वगैरे हा संपूर्ण पत्ता हा खाली दिलेला आहे. तर लाडक्या बहिणी तुम्ही इथे बघतच आहात, इथे बघा खाली पूर्ण डेट दिलेली आहे 29 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या विभागाकडून शासन निर्णय क्रमांक BGT 2025/प्रक्र 65 अर्थसंकल्प हा पूर्ण डिटेल्स तुम्हाला मी दाखवत आहे. तर काय आहे शासन निर्णय लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर हप्त्याच्या GRचे बघूया आपण आता हा शासन निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन 2025-26 आर्थिक वर्षात मागणी क्रमांक M3 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 789 अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना 02 अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना 02 कंसात 09 सॉरी 01 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम सहाय्यक अनुदाने वेतनेतर. बघा आता हे सर्व डिटेल्स दिलेलं आहे लेखा शीर्षाखाली वगैरे वगैरे. आता यासाठी ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी 3960 कोटी इतका हा जो निधी आहे हा नियत मंजूर झालेला आहे. हा निधी एवढा मंजूर झालेला आहे. वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 7/4/2025. बघा, पूर्ण आता तुम्हाला समजलंच आहे, 3960 कोटी रुपये इतका हा निधी हा सरकारने ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी हा एवढा निधी हा मंजूर केलेला आहे. तर वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 7/4/2025 रोजीच्या परिपत्रकान्वये सन 2025-26 या आर्थिक वर्षांकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी बघा किती 2235 या लेखा शीर्षाखाली सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली तर 410 कोटी 30 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभागा यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर हा जो निधी आहे 410 कोटी 30 लाख एवढा निधी हा महिला व बालविकास विभागाकडे गेलेला आहे. आणि आता हा लवकरच म्हणजे आपणास जसं की माहीतच आहे, GR आल्यानंतर एक 2 ते 3 दिवसामध्ये हे वितरण सुरू होते. तर आता लवकरच 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे हे वितरण लवकरच सुरू होणार आहे. तर इथे बघा, पुन्हा तुम्हाला दाखवते, इथे तारीख दिलेली आहे बघा, डेट 2025 ऑक्टोबर महिना आणि 29 तारीख आणि 11 वाजून 39 मिनिटांनी हा GR निघालेला आहे, आजच निघालेला आहे 29 तारखेला. तर तुम्हाला हे सर्व लाईव्ह दाखवत आहेत. आणि लाडक्या बहिणी, तुम्हाला आणखीन महत्त्वाचे अपडेट महिला व बालविकास विभागाकडून जे आलेले आहे ते मी तुम्हाला पुन्हा एकदा हे रिमाइंड करते आहे. आणि याच्यावर आपण 7 वाजता आपला व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे, तर तुम्ही नसेल पाहिला तर आठवणीने बघा. 7 वाजता जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये सुद्धा महिला व बालविकास विभागाने जे अपडेट दिलेले आहे ते आपण सर्व सविस्तर सांगितलेले आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे महिला व बालविकास विभागाने, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. दिनांक 18 सप्टेंबर 2025 पासून बघा, HTTP म्हणजे ही जी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे या अधिकृत संकेतस्थळावर eKYC सुविधा उपलब्ध आहे. यासाठी 2 महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला आहे. 18 सप्टेंबरपासून तर 18 नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया सुरू आहे. तर सर्व लाडक्या बहिणी eKYC पूर्ण करून घ्या. आता जेव्हा तुम्ही या संकेतस्थळावर जाणार तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीचं हे तुम्हाला स्क्रीनवर अशा पद्धतीचं तुम्हाला दिसणार सगळं चित्र. तर हे वेबसाईट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परिशिष्ट अ येणार, मग तुम्हाला मुखपृष्ठातील eKYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असे इथे वेगवेगळे पर्याय येतील, त्यानुसार तुम्ही इथे पर्याय निवडायचा आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि eKYC ही पूर्ण करायची आहे. तुमची बघा इथे काय अशीच पूर्ण झाली आहे. जर तुमची eKYC पूर्ण झाली तर तुम्हाला तशा पद्धतीने एक हिरव्या बॉक्समध्ये सक्सेस म्हणून तुम्हाला असा मेसेज येणार. आणि इथे काय आहे, नाही जर तुमची eKYC झाली नाही तर तुम्हाला इथे काय येणार, आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही याची तपासणी केली जाईल. याची पूर्णरित्या याची तपासणी केल्यानंतर मग नंतर तुम्हाला समजेल की तुमची eKYC ही सक्सेस झालेली आहे की नाही. म्हणून सर्व लाडक्या बहिणी तुम्ही सर्व तुमचे कागदपत्र, तुमचे बँक खाते आणि तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते सर्व तुम्ही अपडेट ठेवा, तुमच्या बँकेला लिंक करून ठेवा. तर बघा, आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही. जर तुमचा आधार क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत जर नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला सेकंड OTP द्यायचा आहे. त्यासाठी तुमच्या वडील किंवा पतीचा तुम्हाला आधार नंबर द्यायचा आहे आणि मग नंतर तुम्हाला दुसरा OTP येणार आणि दुसरा OTP आल्यानंतर मग तुम्हाला पुन्हा तो कॅप्चा कोड भरायचा आहे आणि सर्व डिटेल्स भरायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा eKYCच्या पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा कोड नमूद करायचा आहे. नंतर आधार प्रमाणीकरणासाठी नंतर तुम्हाला संमती दर्शवून सेंड OTP यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नंतर तुम्ही सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा तुम्हाला संदेश येणार की तुमची eKYC प्रक्रिया ही पूर्ण झाली आहे का नाही. अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणी योग्य पद्धतीने eKYC पूर्ण करा, कारण की आता खूप थोडेच दिवस eKYCला राहिलेले आहे. आता फक्त 18 नोव्हेंबरपर्यंतच eKYC प्रक्रिया ही सुरू राहणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी लवकरात लवकर eKYC पूर्ण करा. eKYC जर तुम्ही पूर्ण केली तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा यापुढे कंटिन्यू म्हणजे सतत मिळत राहणार आहे. तर तुम्हाला यापुढे लाडकी बहीण योजनेचा जर लाभ हवा असेल तर eKYC प्रक्रिया पूर्ण करा.
लाडक्या बहिणी, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की तुम्ही पहिली प्रक्रिया पूर्ण केली तरीसुद्धा तुमची eKYC पूर्ण होणार आहे. तुमच्याकडे जर पती किंवा वडील यांचा जर तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे जर पती पण नाही आहे, वडील पण नाही आहे, तर तुम्ही फक्त तुमचा जो नंबर आहे तेवढाच तुमचा आधार नंबर भरा आणि तेवढ्याच त्याच्यावर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण करा, तरीसुद्धा तुमची eKYC पूर्ण होणार आहे. या अत्यंत महत्त्वाच्या अपडेटची सर्वजण लक्ष देऊन म्हणजे हे अपडेट लक्षात घ्या म्हणजे आणि eKYC तुम्ही पूर्ण करा. लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आपण आपल्यासाठी आणलेला आहे. तर लाडक्या बहिणी, आनंदाची बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. आता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर जसेही नवीन अपडेट येईल तर लगेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल. आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघा, तुम्हाला कुठलाही काही प्रॉब्लेम राहणार नाही. आणि eKYCचे सुद्धा आपण कशी करायची आहे ते पण आपण सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर लाडक्या बहिणी, आपल्या चॅनलवर गेल्यावर तुम्हाला सर्व व्हिडिओज मिळतील. आठवणीने सर्व व्हिडिओ बघा आणि सर्व तुम्ही अपडेट करा. लाडकी बहीण योजनेचे सर्व तुम्ही नियमित लाभ घ्या असे तुम्हाला विनंती करते.